आहे का, दोन्हीवर एकाच सारखं मतदान होतंय का, अशी रॅन्डमली 2-3 मशीन तिथे चेक केल्या जातात आणि तिथे सगळ्या पक्षांच्या रिप्रेझेंटेटिव्हच्या सिग्नेचर तिथे घेतल्यानंतर प्रोसेस पुढे जाते आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये हे 3 युनिट पोहोचतात. पहिले की आम्हाला याचं इंटरनेट ऍक्सेस द्या, याला एक मायक्रो अँटिना लावायचा आहे, ह्याच्यामध्ये एक चिप टाकायची आहे. अरे येडे आहात तर तुम्ही, पागल आहे का तुम्ही? इंटरनेट ऍक्सेस द्या, मग कोणी पण हॅक करू शकेल. मग त्याच्या त्या मायक्रो अँटिना आणि चिपसाठी आम्हाला कंपनीज विकत घ्यावी लागते. दादागिरी, भाईगिरी, भाषा, नागपुरी गेट जवळ सगळ्या मुसलमानांचा लोंढा जमा होतोय, तिथे घोषणाबाजी करतोय आणि यशोमती ठाकूर त्यावेळी काय करत असतात, लोकांना दिसतंय ना, अरे काय होतंय, कोण कोणाला सपोर्ट करतंय, कशा पद्धतीने दहशतीचे वातावरण निर्माण केलं जात आहे. हा 9 ते 5 जॉब करणारा जो व्यक्ती, म्हणजे काल परवापर्यंत जो तुमचा बाप बनलेला होता एलॉन मस्क, जो म्हणत होता की ईव्हीएम हॅक होऊ शकतं, तेव्हा तुम्ही पप्पा पप्पा म्हणून एलॉन मस्कला हाक मारत होते. आज त्याने टोपलभर मीठ आणून तुमच्या जखमांवर तोडलंय आणि त्याने भारतामधल्या निवडणूक प्रणाली आणि भारतामध्ये झालेल्या निवडणुकांची तोंड भरून स्तुती केलेली आहे. आणि बुवा आरबीआयची मी सिस्टीम हॅक करू शकतो, तर मी एक स्वतः घरी सिस्टीम बनवायची, तिला हॅक करून दाखवायचं, ते नाही चालणार. मला लिटरली आरबीआयची सिस्टीम हॅक करावी लागेल. आणि आभाळ हाणताना आपल्याला दिसत आहे. या तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातलं किंवा तांत्रिक गोष्टींमधलं आण म्हणता उंबरही न समजणारे 15-15 सेकंदाच्या रील्स बघून खुश होऊन आपली सत्ता स्थापन झाली असा विचार करणारी ही जी लोक. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. जशी महायुती सत्तेत आली आणि ज्या पद्धतीने एक राक्षसी बहुमत, जो की शब्द आता वापरला जातोय, हे बहुमत महायुतीला मिळालं, ते मिळण्याच्या आधीच आमच्यासारख्या बऱ्याच लोकांना कल्पना होती की जशी महायुती सत्तेत येईल तसं ईव्हीएमच्या नावाने बोंब मारायला सुरुवात होईल, ईव्हीएमच्या नावाने शंख करायला सुरुवात होईल, ईव्हीएमच्या डोक्यावर खापरं फोडायला सुरुवात होईल. आणि तेव्हापासूनच ईव्हीएम ही सिस्टीम नेमकी काय आहे याचा मी थोडासा अभ्यास सुरू केला, याच्यावर रिसर्च सुरू केला. आणि आज जी लोक ईव्हीएमच्या नावाने शंख करतायत, बोंब मारतायत, त्या लोकांच्या तोंडावर 120 किलोमीटर प्रति घंट्याच्या स्पीडने हा व्हिडिओ फेकून मारण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. वेगवेगळ्या पद्धतीचे तर्क वितर्क दिल्या जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या शाब्दिक कोटी केल्या जात आहेत आणि वेगवेगळे तंत्रज्ञ, वेगवेगळे तंत्रज्ञानी लोक इथे समाज माध्यमांवर येऊन मोठमोठ्याने आभाळ हाणताना आपल्याला दिसत आहे. या तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातलं किंवा तांत्रिक गोष्टींमधलं आण म्हणता उंबरही न समजणारे 15-15 सेकंदाच्या रील्स बघून खुश होऊन आपली सत्ता स्थापन झाली असा विचार करणारी ही जी लोक आहेत, आणि त्या रील्स कोणत्या, त्या माना हलवणाऱ्या, आता कसं पाटील म्हणतील तसं सुपळा साप वगैरे वगैरे वाऱ्या रील्सच्या आधारे या महाराष्ट्रामध्ये सरकार बनवण्याची स्वप्न पाहणारे हे जे बुद्धिजीवी आहेत आणि यांचे जे बुद्धिजीवी आहेत त्याच्यामध्ये विश्वंभर चौधरी असतील, तो त्या परदेशात बसलेला तो डॉक्टर असेल, हे एकामेकाचे कपडे फाडण्यामध्ये गुंग आहेत की बाबा हे निर्भय बनव कामाचं नव्हतं हे ते. पण यातल्या कुठल्याही व्यक्तीने आतापर्यंत ईव्हीएमच्या डोक्यावर खापर फोडलेलं नाहीये. ईव्हीएमच्या डोक्यावर खापर फोडण्याची सुरुवात केली महाप्रतापी महापराक्रमी सौ दाऊद एक राऊत, उलट झालं, एक राऊत सौ दाऊद, हा असं काहीतरी, आणि विद्वान प्रचंड प्रज्ञावान हा जो व्यक्ती आहे संजय राऊत, या संजय राऊत साहेबांनी जेव्हा सांगितलं की बाबा हे जे या निकालांवर माझा विश्वास नाही आणि कुठेतरी घोटाळा झालाय, आणि बरेचसे गुलगुले यांच्या भाषेत सांगायचं झालं तर, जे आता समाज माध्यमांवर जे बसलेले आहेत तिथे सांगत की बाबा ज्या लोकांनी म्हटलं की आम्ही टरबूज फोडणार आहे, इतका मोठा मराठा समाज आहे, 24 कॅरेट मराठा समाज आहे, तो कसा काय मत देईल आणि कसा काय भाजप सत्तेत येऊ शकेल. आता हे कसे आहेत, हे म्हणजे काय म्हणतात त्याला, कल्पनेतल्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या कल्पना विलास आहे, हे सगळी दिवा स्वप्न आहेत. आता जे झालंय ते झालंय, पण तरी सुद्धा ईव्हीएम वर ज्या पद्धतीचे आक्षेप घेतले जातात त्या पद्धतीवर त्या गोष्टींचं स्पष्टीकरण देणं सुद्धा आपलं काम आहे. ईव्हीएम नेमकं काय आहे, त्याची सुरुवात का झाली, आपल्या देशामध्ये का झाली. एक पत्रकार कोणतरी संभ्रम निर्माण करणारे खूप आहेत, हातामध्ये दांडकं घेऊन येतोय, याला पत्रकार कोण केलं मला समजत नाही, म्हणजे हे गल्ली बोळातले पत्रकार, आणि म्हणतोय की अमेरिकेसारख्या देशामध्ये जर का ईव्हीएम मशीनवर बॅन असेल तर भारतासारख्या देशामध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही 70-80 वर्षाच्या गुलामगिरीतून भारताला बाहेर निघूच देऊ नका. आमचा देश तंत्रज्ञानिक दृष्ट्या तंत्रज्ञानामध्ये प्रगती करू शकतो आणि अमेरिकेपेक्षा कुठल्या तरी गोष्टीमध्ये उजवा असू शकतो, हे एलॉन मस्कला मान्य आहे. म्हणजे काल परवापर्यंत जो तुमचा बाप बनलेला होता एलॉन मस्क, जो म्हणत होता की ईव्हीएम हॅक होऊ शकतं, तेव्हा तुम्ही पप्पा पप्पा म्हणून एलॉन मस्कला हाक मारत होते. आज त्याने टोपलभर मीठ आणून तुमच्या जखमांवर चोळलंय आणि त्याने भारतामधल्या निवडणूक प्रणाली आणि भारतामध्ये झालेल्या निवडणुकांची तोंड भरून स्तुती केलेली आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही त्याने ईव्हीएम घोटाळ्याचा उल्लेख केलेला नाही. म्हणजे आता तुमचा बापच पलटला, आता तुम्ही कोणाच्या तोंडाकडे आशेनं पाहाल? म्हणजे बाप भीक मागू देईना ना आई कमाई करते, अशी कुठली तरी म्हण आहे, तशी तुमची गत झालेली आहे. तुमच्या त्या म्हणजे कावरे बावरे स्वरूप बघून मी तर मराठी म्हणी सुद्धा विसरायला लागलोय. तर अशा स्वरूपाने जेव्हा एक व्यक्ती येतो समोर आणि तो सांगतो की बाबा अमेरिकेमध्ये ईव्हीएम बॅन आहे, तर अमेरिकेमध्ये ईव्हीएम बॅन नाही आहे, पार्शली तिथे ईव्हीएम चालतं आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये तिथे बॅलेट पेपरवर आजही वोटिंग केलं जातं, त्याची कारणं वेगळी आहेत. म्हणजे अमेरिकेतली एक ईव्हीएम सिस्टीम आणि भारतातली ईव्हीएम सिस्टीम मध्ये काय फरक आहे हे सुद्धा जाणून घेणं आपलं काम आहे. आणि कशा पद्धतीने भारतामध्येच ईव्हीएम सिस्टीम का सुरू केल्या गेली, तुमचा जो आग्रह आहे बऱ्याचशा लोकांचा मूल निवासी वगैरे म्हणवणारे किंवा बॅलेट पेपरवर, ही लोक स्वतःला पर्यावरणवादी सुद्धा म्हणतात. आणि ती काल परवाची ती शेंबडी पोरगी जिने तुमच्या याला हे केलं होतं, किसान आंदोलनाला पाठिंबा दिला होता, ते पर्यावरणवादी, तिचा तर बिचारीचा म्हणजे तुम्ही हे करा, मान ठेवा. हा, त्या मिया खलिफाने सुद्धा तुम्हाला हे केलं होतं, तिचा तर तुम्ही रोज मान ठेवत असाल, माझी अशी अपेक्षा आहे. आंदोलनाला सपोर्ट केला होता. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण हे समजून घेतलं पाहिजे की भारतामध्ये ईव्हीएम सिस्टीम का? तर हे जे पर्यावरणवादी स्वतःला म्हणवतात त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की 90 कोटीच्या वर एक रजिस्टर्ड मतदार, ज्याला म्हणतो नोंदणी झालेला मतदार आपल्या देशामध्ये आहे 90 कोटीच्या वर. एवढं मोठं मतदान करण्यासाठी ज्या देशामध्ये वारंवार इलेक्शन होत राहतात अशा देशामध्ये त्या देशामध्ये जेव्हा इतका जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बॅलेट पेपर लागेल, त्या इतक्या मोठ्या बॅलेट पेपरसाठी किती लाखो वृक्षांच्या कत्तली होतील, हा पर्यावरणाचा दृष्टिकोन. दुसरी गोष्ट म्हणजे की त्याच्यासाठी जेवढी श्रम शक्ती आपल्याला, जेवढी मॅनपॉवर आपल्याला, जितकी जितकी लोक आपल्याला ती बॅलेट मोजायला लागतील, आणि तिसरी गोष्ट म्हणजे की त्याच्यासाठी जो वेळ लागेल, या सगळ्या गोष्टींना हे करण्यासाठी, या सगळ्या गोष्टींपासून या सगळ्यात मोठी जगातली ही जी डेमोक्रेसी आहे, जी सगळ्यात मोठा लोकतांत्रिक देश आपला आहे, त्या देशाने काढलेला हा एक उत्तम पर्याय होता. या सगळ्या गोष्टींना बायकॉट करण्यासाठी, या सगळ्या गोष्टींना बाजूला करण्यासाठी ईव्हीएम एक उत्तम पर्याय होता. आणि त्या ईव्हीएमच्या जोडीला जी व्हीव्हीपॅट सिस्टीम जी आलेली आहे, त्या सिस्टीममुळे तर ते आणखीनही सोपं झालेलं आहे, कारण की तुम्ही कोणाला मत दिलेलं आहे ते तुम्ही जाग्यावर ते चेक करू शकता. आता वळू आपण या मशीनवर असलेल्या आक्षेपांवर. तर सर्वप्रथम की ह्या मशीन बनतात कुठे, तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या कंपन्यांनी या ईव्हीएम मशीन बनवलेल्या आहेत आणि हैदराबाद आणि बँगलोरमध्ये यांचं प्रोडक्शन होतं. तर सर्वप्रथम आपण या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की याचं जे प्रोडक्शन होत आहे ते आपल्या भारतातच होतंय आणि आपल्याला आपल्या भारताच्या सिस्टीमवर विश्वास असणं गरजेचं आहे. आता विचार करू आपण की बाबा मोदींनी ह्या हॅक केल्या मशीन किंवा भाजपाने हॅक केल्या, तर आम्हाला म्हणजे आम्ही समजा भाजपाचा मोदी, आम्ही दोघांनी बसून असं सोबतच हे सगळं हॅक केलं, सगळी सिस्टीम, फार टेक्नोसॅव्ही माणूस आहे असं 5 मिनिटासाठी आपण कन्सिडर करू. मोदी असे बसलेले होते, शाह असे बसले होते, मी असा बसलेलो होतो, आम्ही हॅक करत होतो. तर मग हे करण्यासाठी आम्हाला कोणाकोणाला विकत घ्यावं लागेल? पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला त्या कंपन्यांना विकत घ्यावं लागेल. का घ्यावं लागेल? कारण की 2017 मध्ये जेव्हा एक कुठला तरी भामटा याच्यात आला होता, संसदेमध्ये आला आणि त्याने ते हातात ते मशीन आणलं ईव्हीएम, आणि तो बघा मी हे इथे हॅक करून दाखवतो. अशा मशीन हजारो लोक घरी बनवू शकतात. म्हणजे मला जर का म्हणायचं आहे की बुवा आरबीआयची मी सिस्टीम हॅक करू शकतो, तर मी एक स्वतः घरी सिस्टीम बनवायची आणि तिला हॅक करून दाखवायचं, ते नाही चालणार. मला लिटरली आरबीआयची सिस्टीम हॅक करावी लागेल. त्याच पद्धतीने कोणी घरी ईव्हीएम बनवायचं आणि बघा हे हॅक करून दाखवतो, असे बरेच प्रयोग आपल्याला बघायला मिळतात समाज माध्यमांवर. तर त्याचा काही हे मतलब नाही आहे इथे. इथे आपल्याला भारत इलेक्ट्रिकल्सने बनवली, इलेक्ट्रॉनिक्सने बनवलेल्या ईव्हीएमच हॅक करावे लागतील. मग सर्वप्रथम आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांसहित ती लोक विकत घ्यावी लागतील, कारण 2017 मध्ये जेव्हा निवडणूक आयोगाने हे चॅलेंज केलं ह्या प्रयोगानंतर की बाबा आम्हाला कुठले कोणीही एक व्यक्तीने येऊन ती मशीन हॅक करून दाखवा, कोणीही पुढे आलं नाही, कोणीच पुढे आलं नाही. आणि न यायची कारण त्यांनी सांगितली की आम्हाला याचं इंटरनेट ऍक्सेस द्या, याला एक मायक्रो अँटिना लावायचा आहे, याच्यामध्ये एक चिप टाकायची आहे. अरे येडे आहात तर तुम्ही, पागल आहे का तुम्ही? इंटरनेट ऍक्सेस द्या, मग कोणी पण हॅक करू शकेल. मग त्याच्या त्या मायक्रो अँटिना आणि चिपसाठी आम्हाला कंपनीच विकत घ्यावी लागेल कर्मचाऱ्यांसहित. मग चला मोदींनी ती कंपनी विकत घेतली कर्मचाऱ्यांसहित, चला इथं खर्च झाला मोदींचा. आता तिथून त्या मशीन कुठे जातात? तर तिथून त्या मशीन स्ट्रॉंग रूम मध्ये जातात. ज्या ज्या कॉन्स्टिट्युएन्सीला ती मशीन जाणार आहे त्या सगळ्या कॉन्स्टिट्युएन्सीच्या मशीन म्हणजे त्या सगळ्या मतदारसंघांच्या मशीन्स एका ठिकाणी जमा केल्या जातात, त्याला स्ट्रॉंग रूम असं म्हटलं जाते. या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर मशीन काढायच्या आधी तिथे सर्व पक्षांचे रिप्रेझेंटेटिव्ह तिथे हजर असतात आणि त्या मशीन्सना मॉनिटर करायला तिथे सेक्युरिटी तर असतेच, CCTV footage आणि सगळ्या पद्धतीची तिथे सुविधा असते. त्या स्ट्रॉंग रूम खरोखर खूप स्ट्रॉंग असतात आणि इथून रँडमली वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये ह्या ईव्हीएम जातात. त्या रँडमली जातात याचा अर्थ कसा आहे की तुम्हाला जर का त्याच्यात छेडछाड करायची आहे तर कोणती मशीन कुठे जाणार आहे, त्या उमेदवाराचं नाव काय आहे, त्याचं चिन्ह काय, चिन्ह ठीक आहे, चिन्ह कमळ आहे, पण त्या उमेदवाराचं नाव काय आहे ती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आधीच माहिती पाहिजे आणि मग ती बरोबर त्याच मतदारसंघामध्ये गेलं पाहिजे. पण त्या रँडमली पाठवल्या जातात. त्या रँडमली पाठवण्याच्या पूर्वी त्याची एकदा चेकिंग केलं जाते की येथे रजिस्टर केलेला हे मी दाबलेलं बटन आणि व्हीव्हीपॅट मधून आलेली चीट हे दोन्हींवर एकच मत आहे का, दोन्हींवर एकाच सारखं मतदान होतंय का, अशी रँडमली 2-3 मशीन तिथे चेक केल्या जातात आणि तिथे सगळ्या पक्षांच्या रिप्रेझेंटेटिव्हच्या सिग्नेचर तिथे घेतल्यानंतर प्रोसेस पुढे जाते आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये हे 3 युनिट पोहोचतात. पहिलं म्हणजे काय असतं ईव्हीएम, दुसरं म्हणजे तिथे व्हीव्हीपॅट आणि तिसरं म्हणजे एक कंट्रोल युनिट. ते कंट्रोल युनिटचा अधिकारी तोही सुद्धा आम्हाला विकत घ्यावे लागेल आणि सोबत आम्हाला हे सगळ्या पक्षांचे रिप्रेझेंटेटिव्ह सुद्धा विकत घ्यावे लागतील, कारण की आम्ही तो घोळ केलेला आहे. आणि मग सिक्युरिटी विकत घेतली सर्व पक्षांची, तिथे आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह विकत घेतले आणि नंतर तिथे गेल्यानंतर आम्ही कंट्रोल रूम मधली लोक सुद्धा तिथली सगळी विकत घेतली, ती सुद्धा विकत घ्यावी लागतील, कारण की एक बटन दाबल्यानंतर जर का इथे 2 मतं पडतायत तर व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनच्या मतांमध्ये जे अंतर पडतंय तिथे ते वोटिंग कॅन्सल होऊ शकतंय. म्हणजे आम्हाला तिथली सुद्धा सगळी सिस्टीम विकत घ्यावी लागेल. काय विकलेली लोक आहेत राव या जगात बघा तुम्ही, की म्हणजे ते पण सिस्टीम विकलेली, स्ट्रॉंग रूमची लोक पण विकलेली, तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह पण विकलेले आणि यानंतर इथून पुढे त्याच्यामध्ये एक चिप पण बसवावी लागेल, त्याला मायक्रो अँटिना पण तो कोणाला दिसणार पण नाही. मायक्रो अँटिना बघा ज्याला दिसला त्याला पण आम्हाला विकत घ्यावं लागेल, त्या मतदाराला सुद्धा आम्हाला विकत घ्यावं लागेल. फार विकत घ्यावं लागलं लोकांना, प्रचंड ताण आला आम्हाला. त्यानंतर त्या मशीन जेव्हा परत जातात, त्या परत जाताना एक नंबर, सिरियल नंबर अलॉट केला जातो, तो सगळ्यात शेवटी अलॉट केला जातो. आणि त्या अलॉट केल्यानंतर तिथे पण चान्स राहत नाही की बाबा कुठली मशीन कुठे जाईल याची सुद्धा माहिती सामान्य लोकांना पडू शकत नाही, कारण की तो नंबर सगळ्यात लास्ट अलॉट केला जातो आणि परत त्या सगळ्या मशीन लगेच तिथे सीलबंद केल्या जातात आणि परत त्या स्ट्रॉंग रूम मध्ये पाठवल्या जातात. परत स्ट्रॉंग रूम मध्ये पाठवल्यानंतर त्या स्ट्रॉंग रूम मध्ये पाठवल्या जायच्या आधी सुद्धा रँडमली चेक होतात सगळ्या रिप्रेझेंटेटिव्हच्या समोर. परत आम्हाला त्यांना विकत घ्यावे लागणार आहे. तिथल्या स्थानिक मतदारसंघाचे रिप्रेझेंटेटिव्ह सुद्धा बाहेर जी लोक यादी घेऊन बसलेली आहेत, ती जी लोक टिक मारत करत जात आहेत की कुठला कुठला मतदाता आलेला आहे, कुठला कुठला मतदान तिथे होत आहे, ती यादी आणि व्हीपॅटच्या यादीमध्ये अंतर पडणार आहे. काल परवा एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली, हा ती बनवलेली, घरी बनवलेली. तुम्ही लोकांना एवढं समजता का रे, आमच्या गावामध्ये 1100 वोटिंग आहे आणि तिथे 2100 वोटिंग झालं. कुठं झालं, कोणतं गाव?
काय त्या गावाचं नाव असेल ना काही, स्वतःच हाताने रेकॉर्डिंग बनवायच्या, स्वतःच व्हायरल करायच्या. अशी कुठलीही गोष्ट जर का घडली असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करू शकता, त्याचा मोठा बाऊ करू शकता, पण तसं होताना आपल्याला दिसत नाही. सगळ्या बातम्या खोट्या असतात. ते झाल्यानंतर त्या स्ट्रॉंग रूम मध्ये गेल्यानंतर परत ज्या दिवशी त्या याचे चेकिंग होते ती चेकिंग सुद्धा तिथे सुद्धा सर्व पक्षांचे रिप्रेझेंटेटिव्ह हजर असतात आणि रँडमली कुठली तरी एक मशीन काढून परत ती व्हीपॅट सोबतच्या नोंदी आणि त्या मशीनच्या नोंदी परत चेक केल्या जातात आणि नंतर बाहेर सांगायला सुरुवात होते की कोण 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 कोणाची लीड आहे आणि कोणाकोणाला किती मतं भेटलेली आहेत. या सगळ्या प्रोसेसमधून जावं लागते. त्यामध्ये कुठलीही इनबिल्ट चिप नसते आणि हे जे आहे हे कम्प्लिटली जे ही सिस्टीम आहे त्या स्टँड अलोन सिस्टीम म्हटलेलं आहे त्याला आपल्या या ईव्हीएमच्या मशीनला. ही स्टँड अलोन सिस्टीम ही भारताकडे आहे, अमेरिकेतली सिस्टीम ही स्टँड अलोन सिस्टीम नाही. जर्मनीमध्ये याच्यावर बॅन आणलेला आहे ईव्हीएमला, त्याच्या मागची कारणं ही नाही आहेत की ईव्हीएम हॅक होतीये. जर्मनीमध्ये जे बॅन आणलेलं आहे लक्ष देऊन ऐका, त्याचं तुम्ही गुगल सर्च करा की जर्मनीमध्ये ईव्हीएमला का बॅन आलेला आहे, तर त्याचं कारण आहे की आमच्या लोक हे इनफ नॉलेजेबल असली पाहिजेत, त्यांना टेक्निकल नॉलेज असलं पाहिजे की आपण कोणाला मत देतोय आणि कशा पद्धतीने ते मत पुढे पुढे सरकत जात आहे, आणि त्याच्यासाठी आम्ही बॅलेट पेपर ही सोपी सुविधा वापरलेली आहे. मग तुम्ही म्हणाल की भारतातली लोक इनफ नॉलेजेबल आहेत का? पी चिदंबरम जेव्हा युपीआय लॉन्च झालं तेव्हा सुद्धा भारतातल्या लोकांना हसले होते ना की बाबा मशीन आम्ही हे विकत घ्यायला गेलो, भाजीपाला विकत घ्यायला गेलो तर तिथे आम्ही बारकोडने स्कॅन कसं करणार आहेत, कसं काय लोक तिथे ऑनलाईन पेमेंट करू शकतील, ते हसली होती. पण आज करतात ना. भारतातल्या लोकांना इनफ नॉलेज आहे की त्यांना ईव्हीएम कसं वापरायचं आहे. जर्मनीच्या गव्हर्नमेंटला नाही आहे त्यांच्यावर विश्वास की बाबा त्या लोकांना ते समजतं, त्या लोकांना ती सिस्टीम समजते. That is the reason की बाबा ती लोक ईव्हीएम तिथे चालू देत नाहीत. त्याच्या मागे दुसरं कोणतं कारण नाही आहे, ईव्हीएम हॅक व्हायचं कारण नाही आहे. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात घ्या. आणि त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट, भारतामध्ये सर्वोच्च काय आहे तर सुप्रीम कोर्ट आहे. सुप्रीम कोर्टाने जर का सांगितलेलं आहे की ईव्हीएम सेफ आहे, निवडणूक आयोगाने एक चॅलेंज ठेवलेलं आहे की ज्याला कोणाला असं वाटतं की ईव्हीएम हॅक होऊ शकते त्याने जायचं, ईव्हीएम हॅक करून दाखवायचं, हिरो व्हायचं सगळ्या लोकांसमोर. अरे आम्ही तुझा सत्कार करायला येऊ स्वतः. या काँग्रेसला, या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला, या उबाठाला आणि ह्या परम विद्वान व्यक्ती संजय राऊतला त्याने करा ना 10 लाख रुपये, 20 लाख रुपये, 30 लाख रुपये जाहीर करा की बाबा कुणीही विद्वानाने यावं आणि ईव्हीएम हॅक करून दाखवावी, आम्ही त्याला 30 लाख 40 लाख रुपये देऊ, करा ना खिशातून खर्च आणि व्हा ना हिरो. ईव्हीएम हॅक करून द्यायला निवडणूक आयोगापुढे कोणी जायला तयार नाही, सुप्रीम कोर्टामध्ये तिथे केस घ्यायला कोणी तयार नाही, ईव्हीएमच्या विरोधामध्ये जाऊन तिथे भांडायला कोणी तयार नाही. तिथे त्यांना चिप इन्स्टॉल करून पाहिजे, तिथे त्यांना मायक्रो अँटिना पाहिजे, तिथे त्यांना सगळ्या काही सुविधा पाहिजेत, नंतर आम्ही हॅक करून दाखवतो. तसं तर काहीही हॅक होऊ शकतं रे, पण त्याच्याशिवाय जे इनबिल्ड ते जी स्टँड अलोन सिस्टीम आहे ती हॅक करायला कोणी तयार नाही आहे. आणि ती हॅक करण्यासाठी ही जी मी पूर्ण प्रक्रिया सांगितली, या प्रक्रियेतल्या प्रत्येक आणि प्रत्येक व्यक्तीला विकत घ्यावं लागेल. आणि जर विकत घ्यावं लागेल तर काँग्रेस का विकत घेत नाही? आणि हे जर का विकतच घ्यायचं असतं तर मग लोकसभेला का नसतं घेतलं?
या इलेक्शनला का घेतलं असतं? कारण की तिथे जास्त केंद्रामध्ये सरकार बनणं जास्त गरजेचं आहे ना. म्हणजे केंद्रामध्ये जास्त सीट येणं जास्त गरजेचं आहे का इथे महाराष्ट्रामध्ये? मग झारखंडमध्ये ते का नाही विकत घेतलं? हे प्रश्न आम्ही स्वतःला विचारतो का? आमच्या खांद्यावर स्वतःचं डोकं आहे का? आम्हाला स्वतःची अक्कल आहे का? सर्वात पहिली आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुमच्या दादागिरीला ही लोक कंटाळलेली आहेत. तुमच्या हे जे आहे ना तोंड काळं करण्याची पद्धत, कोणी आमच्या विरोधात बोललं तर वंचित बहुजन आघाडी सत्तेत का येत नाही? कारण की त्यांच्या उमेदवारांनी दुसऱ्या कोणाला पाठिंबा दिला, मार त्याला, कर त्याचं तोंड काळं. ही दादागिरी, ही भाईगिरी. आज जरांगे समर्थकांची भाषा मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत, लक्षात ठेवा. पाटलांच्या विरोधात काही बोललं तर मसनात आकड. आहात कोण रे तुम्ही? आहात कोण मला सांगा ना. तुम्ही जीव घ्यायच्या धमक्या देताय ओपनली, तुम्ही समाज माध्यमांनी मारायच्या धमक्या देताय, ते पण जीव घ्यायच्या धमक्या देताय. लक्षात घ्या, काल परवा अकोल्यामध्ये काही मुसलमानांनी मस्ती केली, पोलिसांवर हात उचलला, तिरपे तिरपे चालत चालत घरी गेले. कायद्याचं राज्य आहे, गव्हर्नमेंटचं राज्य आहे, हे गव्हर्नमेंट लोकांनी निवडून दिलेली आहे, त्याचा आदर करायला शिका. तुमची ही दादागिरी, तुमची ही भाईगिरी, कुठल्या डॉक्टरला मार, कोणाचं तोंड काळा कर, कोणाला घरात घुसून मार, कोणाला धमकी दे, लोकांना हे नकोय. लोकांना सज्जनांचं सरकार पाहिजे. विषय आरक्षणाचा होता, विषय आरक्षणापर्यंत मर्यादित होता, तोपर्यंत आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी, जरांगे पाटलांच्या पाठीशी ठामपणे उभे होतो. या विषय दादागिरीचा होता कामा नये, मालकीचा होता कामा नये, हक्काचा होता कामा नये की आमचं सगळ्यांवर हक्क आहे याचा होता कामा नये. मूठभर लोकांनी जी ही दहशत पसरवलेली आहे त्याचा फटका एका प्रामाणिक आंदोलनाला लागला. 56 मराठा मोर्चे निघाले, गालबोट नाही, सगळ्या लोकांच्या आदराच्या स्थानी मराठा मोर्चे होते. सगळे लोक मराठा समाजाचा ओतप्रोत आदर करत होते, आजही करतायत, कारण की आजही मराठ्यांनी तिथे स्वतः किती कॅरेट आहेत हे दाखवून दिलेलं आहे. पण ह्या पद्धतीची आपली भाषा, मोडण्याची भाषा, तोडण्याची भाषा, लाडकी बहीण योजना बंद करण्याची भाषा, आम्ही सत्तेत आलो तर दाखवून देऊची भाषा, आम्हाला टरबूज फोडायचं आहे ही भाषा, ह्या सगळ्या ज्या ह्या भाषा आहेत की आतापर्यंत आम्हाला ज्यांनी आरक्षण मिळू दिलं नाही त्यांना सोडून आम्हाला फक्त हीच गव्हर्नमेंट पाळायची भाषा, किंवा सज्जाद नोमानी आणि त्या मुसलमानांनी ज्या पद्धतीने वक्फच्या आधारे जी दहशत निर्माण केलेली होती त्या पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टींचा हा एकत्रित परिणाम आहे, हा एकत्रित परिपाक आहे. बटेंगे तो कटेंगेचा हा एकत्रित परिपाक आहे. आमच्यासारख्या छोट्या छोट्या लोकांनी सुद्धा ज्या पद्धतीने काम केलेलं आहे या सगळ्याचा तो परिपाक आहे. आणि आता हा निकाल आलेला आहे, हा तुम्हाला लोकमत आहे, हा लोकांचा कौल आहे, हा तुम्हाला स्वीकारावाच लागेल. किती मोठे मोर्चे काढले, बच्चू कडूचं मागचं मतदान जर का आपण पाहिलं तर त्याच्यात त्यांनी स्वतः त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा इथे हिंदू मुस्लिम दंगल झाली होती, त्याचा फटका माझ्या मतदानाला पडला आणि माझा टक्का घसरला. याचा अर्थ कुठेतरी अप्रत्यक्षरित्या ते स्वतः कबूल करत आहेत की मुस्लिम लांगुल चलन आम्ही करतोय, हिंदू जागृत होतोय, याच्यामुळे मतदानाचा टक्का वाढतोय आणि याच्यामुळे मतदान तुम्ही पडताय, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. नवनीत राणांना खुर्च्या फेकून मारल्या. ज्याही उमेदवाराच्या विरोधात तुम्ही माझे व्हिडिओ काढा सगळे मागचे, ज्याही उमेदवाराच्या विरोधात मी बोललोय तो प्रत्येक उमेदवार पडलाय. काय मला स्वप्न आलं होतं का हा पडणार आहे म्हणून? हा ठीक आहे, म्हणजे मी ईव्हीएम हॅक केलं तो भाग वेगळा, पण मी ते कशाच्या आधारावर बोलू शकलो? दादागिरी, भाईगिरी, भाषा. नागपुरी गेट जवळ सगळ्या मुसलमानांचा लोंढा जमा होतोय, तिथे घोषणाबाजी करतोय आणि यशोमती ठाकूर त्यावेळी काय करत असतात, लोकांना दिसतंय ना, अरे काय होतंय, कोण कोणाला सपोर्ट करतंय, कशा पद्धतीने दहशतीचे वातावरण निर्माण केलं जात आहे. हा 9 ते 5 जॉब करणारा जो व्यक्ती आहे ना घरात बसलेला, याला ज्याला स्वतःच्या मुलींच्या सिक्युरिटीची भीती आहे, याला ज्याला स्वतःच्या मुलांच्या सिक्युरिटीची भीती आहे, याला ज्याला बॉम्बस्फोट नको आहे, ज्याला दंगली नको आहे, ज्याला वक्फचे आक्रमण नको आहे, ज्याला उन्माद नको आहे, ज्याला माज नको आहे, ज्याला घरात घुसून मारहाण नको आहे, त्या व्यक्तींनी, त्या लोकांनी केलेलं मतदान आहे हे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि हा जनमताचा कौल आपण स्वीकारला पाहिजे. व्हिडिओची लांबी खूप झालेली आहे कारण की ईव्हीएमचा विषय त्यामध्ये होता, तरी सुद्धा प्रत्येकाने हा व्हिडिओ आवर्जून बघून फॉरवर्ड करा, सर्क्युलेट करा, कारण की ईव्हीएमच्या विरोधामध्ये फार जोरामध्ये घोषणाबाजी सुरू आहे आणि हे सगळं खोटं आहे, फार्स आहे. ज्याला कोणाला वाटत असेल त्याने हे चॅलेंज स्वीकारा आणि ईव्हीएम हॅक करून दाखवा. माझे विचार पडत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.